प्रतिकूल परिस्थितीतही परंपरेच्या जपणुकीवर लक्ष केंद्रित करणारा परंपरा हा लक्षणीय चित्रपट सव्वीस एप्रिलला प्रदर्शित झाला तब्बल शंभर स्क्रीन्स असा हा सिनेमा महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला आहे पहिल्या दिवशी दादरच्या प्लाझा येथे या सिनेमाचा प्रीमियर धडाक्यात पार पडला यावेळी मिलिंद शिंदे जयराज नायर नम्रता पावसकर किशोर रावराणे आणि अरुण कदम यांच्यासह या सिनेमातील सर्व कलाकार निर्माते दिग्दर्शक आणि तंत्रज्ञ हजर होते समाजाने जबरदस्तीने लादलेल्या परंपरेचा एका कुटुंबावर होणारा परिणाम या सिनेमात दाखवण्यात आला आहे उत्तम अभिनय श्रवणीय संगीत आशघन कथानक असलेल्या या चित्रपटाला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला हरीश कुमार आणि अड्रियू रिबेलो यांच्या स्टारगेट मूव्हीज या बॅनर अंतर्गत परंपरा या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असून फैजल पोपरे हे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत दिग्दर्शन प्रणय निशाका तेलंग यांनी केले आहे प्रसिद्ध अभिनेते मिलिंद शिंदे आणि हरहुंदरी अभिनेत्री वीणा जामकर यांच्या यात प्रमुख भूमिका असून त्यांच्यासोबत प्रकाश धोत्रे अरुण कदम नम्रता पावसकर किशोर रावराणे जयराज नायर रोहित चव्हाण प्रशांत नेमण भूषण घाडी मास्टर मच्छिंद्र दिवंगत अभिनेते जनार्दन परब यांच्याही भूमिका पाहायला मिळतात मला असं सांगायचंय की म्या गाव जेवण नाही घालू शकत म्हणजे हे तेरावा उत्तर कार्य काय बी नाही असं कर्ज काढून गाव जेवण घालण्यापर्यंत ते न केलेलंच बरं तू बी त्याला ठेव हो। तेरा दिवस तुझे दिवस मातारा आमचा लोक कुठे पोचले काळ कुठे गेलाय आणि तुम्ही घाला मग मासिक काय काय तुझं वागणं बरोबर आहे पण मी तरी काय करू फाडल्या को नंटलं कोण येणार उद्या मनात आलं तर खांदा द्यायला हेच लोक येणार ना परंपरा या सिनेमाची निर्मिती हरीश आणि अँड्रि यांनी केलेली आहे प्रणय निशाकांत तेलंग या सिनेमाचे दिग्दर्शक आहे या सिनेमात विनामकर प्रशांत मी सुद्धा या सिनेमात आहे तर आज या सिनेमाचा पहिला प्रीमियर आपण ज्याला म्हणतो तो आहे आणि आज बारा तेरा वर्षाची जी सगळ्यांची मेहनत आहे सगळ्या टेक्निशियनची मेहनत आहे सगळे सेटिंग लाईटवाल्यांची जी, जी मेहनत आहे त्या सगळ्यांसाठी आज असा दिवस असतो की जे आपण जे केलं आहे आपण सगळ्यांनी जी, जी, जी मेहनत घेतली ती आज सगळ्यांना आपलं पाडकर घेतलं त्यासाठीचं म्हणून आज योजना आहे तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचं स्वागत या सिनेमाची एकूण जी भूमिका आहे सिनेमा करण्यामागची की बा माणसाला बऱ्याच वेळा आयुष्यात निर्णय घेता येत नाही ठेवता येत नाही की नक्की कि आपण कुठल्या बाजूने उभं राहायची कुठली बाजू घ्यायची कुठल्या बाजूने उभं राहायचं कुठल्या बाजूचं समर्थन करायचं कुठल्या बाजूचा विरोध करायचा ते त्या माणसाला कळत नाही अशा एका माणसाची गोष्ट आणि त्याला मग मित्रपरिवार आहे काही मित्र सांगतात की ही चांगली बाजू आहे काही मित्र सांगतात की ही चुकीची बाजू आहे आणि त्या सगळ्या डायलॉगामध्ये फोस एक श्रीपती नावाचा भूमिका आहे पात्र जे आहे ते मी करतो आहे आणि शिवराम नावाचं जे पात्र आहे की जे या सिनेमातलं अतिशय पुरोगामी नवतेची वाट धरणारं पात्र आहे असं शिवराम नावाचं पात्र माझे स्नेही जवळचे मित्र प्रशांत म्हणून यांनी केलेलं आहे तर ही तुमच्या माणसाच्या असण्या नसण्याची गोष्ट आहे निर्णय घेता येत नाही किंवा निर्णय घेता येतो या सगळ्यांची गोष्ट आहे पण सगळ्यात महत्त्वाचं की माणसाला कणा नसला की माणसाला काहीच करता येत नाही पाठीतली स्पाईन नसली की काही करता येत नाही आणि मला वाटतं की एखाद्या माणसामध्ये माणसाच्या पिढीमध्ये माणसामध्ये स्पाईन यावी तो पाठीचा कणा यावा यासाठीचा हा सिनेमा आहे आणि प्रत्येकाने हा सिनेमा पाहून घरी जाताना सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की बो मी कुठल्या बाजूचा आहे मी काय बाजू घेतली पाहिजे मी कुठल्या बाजूचं समर्थन केलं पाहिजे तर त्या सगळ्या गोष्टींचा हा सिनेमा आहे नमस्कार तुमच्या सगळ्यांचा लारकात दादू सारून कदम सगळ्यात पहिलं तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार जामभारी तुम्ही सगळी इकडे आल्याबद्दल माझा सिनेमा रिलीज आज होईल परंपरा नावाचा परंपरा म्हणजे नवीन सांगायची गोष्ट नाही प्रत्येक गावातल्या रूढी तिकडचे पद्धत अशाच प्रकारचा हा सिनेमा आहे आणि आम्ही जे काम केलेलं आहे म्हणजे मी जे काम केले आहे ते कॅरेक्टर असं आहे की सतत गावामध्ये एखादा माणूस गेला पाहिजे गेलात तर मला काहीतरी खायला मिळेल म्हणजे जर तो गेलात तर जिलेबी खायला मिळेल म्हणून आम्ही त्याला डॉक्टरकडं पण घेऊन जात नाही म्हणजे असं पद्धतीचं ते गाव आहे आणि काही लोक परिस्थितीनुसार परंपरानुसार बाबा पद्धत आहे म्हणून ती लादत असतात आणि लादण्याचं काम जे आहे ते आमचे मिलिंद जे आहेत यांच्या फॅमिलीवर येतं तर आम्ही म्हणतो की नाही ना बाबा ही परंपरा तुम्हाला करायला पाहिजे ही पद्धत तुम्हाला वागेल पाहिजे गावात राहायचं असेल तर हे करायला पाहिजे अशा पद्धतीचा सिनेमा आहे तुम्ही सगळ्यांनी बघा जवळजवळ जो जो एक दहा वर्षानंतर सिनेमा रिलीज होतो आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमा इंटरनॅशनल त्याला ॲवॉर्ड मिळालेला आहे बेस्ट फिल्म म्हणून त्याला अवॉर्ड मिळालेला आहे त्यामुळे मला असं वाटतं जर तिकडच्या लोकांना आवडेल आवडत आहे किंवा आवडत असेल तर आपल्याही लोकांना आवडेल जरूर बघा आता तुम्ही मला काही सांगायची गरज नाही आहे आपला सिनेमा आ, आता रिलीज होतो आहे तर तुम्ही प्रत्येकाने चित्रपट चित्रपटगृहातच जाऊन बघा म्हणजे कसा प्रोड्युसर नव्याने दुसरा सिनेमा करायला तयार होईल त्याची ताकद वाढेल तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत सो थँक्यू तो मेरा नाम हरीश कुमार है मैं इसका निर्माता हूँ साथ में एंड्रो रेबिल हम मिल के इस फिल्म को प्रोड्यूस किया है एंड पैजल पोपेरे जो है so, सर्माता है सो वो प्रोड्यूसर है सी इस ये एक्चुअली हम तो फर्स्ट टाइम मराठी फिल्म में बनी इससे पहले तीन तीसरा फिल्म है बट uh, uh, पहले का जितने भी फिल्म है वो सब कम्प्लीट आउट एंड आउट कॉमर्शियल फिल्म था ये थोड़ा सा लाइक कंटेंट बेस्ड फिल्म है इसमें थोड़ा सा लाइक कि एक रिचुअल को लाइक यू नो दैट कैसा है ये क्यों है ये इसके बारे में तो बता देता है और इसमें सबसे मेन चीज़ जो एक्टर्स जो है जो मेन जो लीड काम किया है जो मिलिंद शिंदे सुने ने जो कैरेक्टर को लेके गया जो एक फोटोकनिस्ट है सो वो उसका एक सर्वाइवल है पूरा एक रिचुअल को लेके एक एक महाराष्ट्र में एक तेरहवीं का जो है ना हर जगह है वो ऑल ओवर इंडिया में महाराष्ट्र में एक तेरहवीं जो मनाते हैं इस पर जो स्ट्रगल होता है एक किसान है लाइक उसका जो स्ट्रगल है कि उसके पास खुद के लिए खाने के लिए पैसा नहीं है तो पूरा गांव को कैसे खिलाएगा उसके हज़ार लोगों को खाना कैसे खिलाएगा अगर नहीं खिलाता है तो एक ये प्रॉब्लम है उसको बैन किया जाता है गांव से निकाल दिया जाता है दैट तो इज़ एक प्रेशर है और दूसरा एक सबसे बड़ा प्रेशर है कि कम पढ़ा लिखा है एक उसके दिमाग में ये है कि अगर मैं इसका ये तेरहवीं नहीं मनाऊँगा तो मेरा बाप को मोक्ष नहीं मिलेगा एक और प्रेशर है इस प्रेशर से उसने जब जैसे उसका बाप का डेथ होता है तो उसके बाद स्ट्रगल है उसका तो कैसा वो उसके लिए पैसा जमा करता है और कहाँ तक उसका पूरा हो जाता है और उसमें उसके, उसके वाइफ और उसका बॉन्डिंग बहुत स्ट्रांग है वो फुल सपोर्टिव रहती है उसमें कि एक वुमेन के एक औरत के लिए भी एक एक मोटिवेशन है कि आदमी कितना भी तकलीफ में हो उसका साथ नहीं छोड़ता हो वो साथ उसको लास्ट तक साथ देती है वो हर जगह उसके एक स्ट्रेंथ बन के खड़ी हो जाती है और इसमें बाप बेटे का एक इमोशन है और बॉन्डिंग है दोनों का एक पारिवारिक फिल्म है और हम कोई भी इसमें किसी भी अपना जो धार्मिक मान्यता है उसके खिलाफ या उसके अगेंस्ट नहीं बनाया फिर भी ये एक ऐसा है कि इसके इसका जो साइड इफ़ेक्ट्स है इसमें जो तकलीफ़ है अब जैसे हम लोग किसी का शादी में जाते हैं किसी को गिफ्ट दे देते हैं पैसा देते हैं लेकिन वहाँ पे भी खाने के लिए जाते खाना सब दिया जाता है फूड वगैरह तेरह में ऐसा कोई सिस्टम नहीं है नहीं। कोई जिसने खिलाना खिलाया बस ये एक्चुअली थोड़ा इसको कंटिन्यू करना चाहता हूँ कि एक्चुअली हमारे देश में और बाहर के देश में भी बहुत सारी विधियाँ होती है अभी जो ट्रेडिशन जिसको हम बोलते हैं वो मैन मेड ट्रेडिशन भी रहते हैं तो हमारे यहाँ पे भी जैसे कि आदमी ने जो बनाया है तो हो कह रहा है कि आज के इसमें हम लोग रूल रेगुलेशन बना लेते हैं सोसाइटी में जगने के लिए लेकिन हम लोग ऐसे रूल रेगुलेशन बना लेते हैं जिसमें हम ही जकड़ लेते हैं अपने आप को हम आगे बढ़ नहीं पाते तो वैसे मैन मेड ट्रेडिशन जो हम लोग बना लेते तो इसका एक कथा एक है बहुत सारे कथाएँ हैं लेकिन एक कथा हम लोग ने ये पिक्चर में ला रखा है आपके सामने दर्शक के सामने कि जो हम लोग रूल रेगुलेशन बनाते हैं सोसाइटी में रहने के लिए लेकिन उसको हम लोग अपने को दबा के अगर रखेंगे हम लोग ही आगे नहीं बढ़ेंगे तो रूल रेगुलेशन अभी चाहिए कि नहीं चाहिए वो एक कथा है उसमें पैसे घेतले होते बैल घेऊन गेला माझेमुळे बैल गेली मी चालायला लागलो गाडी त्याची जुबी आहे आमची बैल नेऊ नका हो मी पाहे पडते तुमच्या मुद्दल जाऊ दे व्याज घेउने आणि बैल परत घेऊन जा नमस्कार मी जयराज नायर या चित्रपटामध्ये माझ्या सावकाराची भूमिका आहे मुद्दल राहिली तरी चालेल पण व्याज द्या बाबू असा सावकाराचा कॅरेक्टर आहे चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला आवडेलच बघेलच चित्रपट खूप छान झाला आहे या चित्रपटाची स्टोरी म्हणजे समाजामध्ये काही प्रथा असतात काही रूढी असतात काही परंपरा असतात काही रूढी कालांतराने ते कालबाह्य होतात पण काही वडोलोपार्जित अस असलेली रूढी शक्यतो बदलत नाही पण त्या रूढीचा काही कुटुंबावर खूप विचित्र परिणाम होतो त्यांना त्या रूढीचा खूप त्रास होतो अशा प्रकारचं सगळं या चित्रपटामध्ये हे सगळं दर्शवलं या चित्रपटामध्ये तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच त्या परंपराची त्या कुटुंबाची काय अवस्था होते या चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच आणि हे चित्रपट चित्रपट महोत्सवामध्ये बऱ्याच ठिकाणी प प्राईज म्हणजे अवॉर्ड मिळाला या चित्रपटाला म्हणून मला असं वाटतं मी कळकळीची विनंती करतो की हे चित्रपट तुम्ही थिएटरला येऊन नक्कीच बघा तुम्हाला नक्कीच आवडेल या चित्रपटाचे डिरेक्टर आहेत प्रणय तेलंग कथासुद्धा त्यांचीच आहे त्यांनी खूप छान टेकिंग केलेलं आहे या चित्रपटाचं जेव्हा कॅमेरामन आणि डिरेक्टर हे जेव्हा संगत संगणमताने जेव्हा शॉर्ट घेतात त्यावेळी कुठलाही प्रोजेक्ट असो तो नक्कीच चांगला होतो हे चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच तुम्ही आवर्जून हे चित्रपट बघा अशी माझी कळकळीची विनंती का त्यांच्या जिथेपणी केलीच ना त्यांची सेवा मग मिळाला त्यांना मोक्ष स्वतःचे हाल करून कर्जबाजारी होऊन का घालावे गाव जेवण

दोन हजार अकरामध्ये माझी अरे बाबा पुरे ही फिल्म आली होती ज्याच्यामध्ये संजय नारवेकर होते अरुण कदम होते विजय चव्हाण होते आणि ती छान लेवल गेली त्या व्यतिरिक्त मी थिएटर्समध्ये काही ठिकाणी ॲज अ परफॉर्मर म्हणून आपण काम केलेलं आहे आणि माझा जर्नी असाच चा चालू आहे परंपरा बो, बोलू का परंपरा ही फिल्म त्याचा त्याचा विषय असा आहे की आपण तर जे काही तेराव्याचं जेवण करतो तो विषय घेऊन आपण फिल्म करतो आहोत मरणावरती बोलायला कोणाला ना आवडत नाही कारण मरण हे अंतिम सत्य आहे पण समाजातील काही लोक जेव्हा तुमच्यावरती अशा प्रथा लादतात कारण ज्या समाजामध्ये आपण राहत असतो त्याच्यातल्या काही परंपरा असतात परंपरा म्हटलं की रूढी आल्या प्रथा आल्या पण समाजातली काही लोकं त्यांच्या स्वार्थापुढे जेव्हा तुमच्यावरती त्या प्रथा लादायचा प्रयत्न करतात आणि तुम्ही त्या प्रवाहामध्ये वाहत जाता आणि तुम्हाला जो तरा जो काही त्रास होतो तो त्रास आपण ह्या परंपरा चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे श्रीपती हा या प्रथेविरुद्ध लढण्याचा प्रयत्न करतो आहे पण कुठेतरी त्याची एक मानसिक अवस्था आहे की प्रथा पाळायची की नाही पाळायची जर प्रथा पाळली तर त्याला मे बी गावकऱ्यांचा त्रास होऊ शकतो सॉरी प्रथा नाही पाळली तर त्यांना गावकऱ्यांचा त्रास होऊ शकतो आणि प प्रथा पाळायची असेल तर त्याला बायकोचा विरोध आहे ह्या मानसिक द्वंदामध्ये त्याचा जो काही ज जर्नी आहे तो आपण परंपरामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे माझं नाव नम्रता पावसकर आणि मी या चित्रपटामध्ये यशोदेची भूमिका केलेली आहे आणि तुम्ही हा चित्रपट बघितल्यानंतर मी काय करते हे तुम्हाला त्या चित्रपटामध्येच जास्त चांगलं येईल खरं सांगायचं चा झालं चा तर चित्रपट हा भारतीय लोकांच्या एक मनातला विषय आहे जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आपण चित्रपटातून त्या गोष्टी मांडतो आलो मांडत आलो आहोत आजपर्यंत ज्या गोष्टी भारतीय माणसांच्या मनामनामध्ये आहे आणि मला वाटतं परंपरा या निमित्तानं आम्ही लोकांच्या घरामध्ये गावामध्ये आणि ऑल ओव्हर सगळीकडेच जगभरामध्ये ज्या काही परंपरा नावाच्या गोष्टी असतात त्याच्याविषयी भाष्य करण्याचं एक फार मोठं काम केलेलं आहे आणि मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी तो सिनेमा थिएटरमध्ये पाहावा आणि मग तुम्हाला त्याच्या माठीमागचं सत्य आणि करावं नाही करावं हा विचार करण्याची एक किल्ली मिळू शकेल तुम्हाला त्याच्यामधनं पैसे दिलाय करत आज दहावा उद्या दहावा त्याच्या हातमधला मिळायला पाहिजे की नाही मेहरबानी करा असा जमिनीचा तुकडा ऐकून महाभोजन घालून का त्यांच्या आत्माला शांती मिळणार आहे तुम्हाला करायचं तर करा नाही तर करू नका महाभोजन पण जमिनीला हात लावायचा नाही तिथे आत्म्याला उपाशी ठेवून मेलेल्या आत्म्याला भरपेट द्यायचं ही कशी रे परंपरा तुमचं गाव तुमची परंपरा आणि तुमच्या सोबतीची गरज नाही